वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. ग्रीनलँडला विकत घेऊ असं ट्रम्प म्हणालेत आणि जगभर त्याला विनोद म्हणून घेतलं गेलं. मात्र आता प्रकरण मात्र गंभीर झालंय, कारण ट्रम्प यांनी GreenLand खरेदी करण्यासाठी कायदेशीर पाठबळ मिळताना पाहायला मिळत आहे. रिपब्लिकन पार्टीच्या दहा खासदारांनी ट्रम्प यांना खरेदीचे अधिकार देणारं विधेयक तयार केलेलं आहे आणि ते सध्या चर्चेसाठी ठेवण्यात आलंय. GreenLand सध्या डेन्मार्कचा भाग आहे, पण ते जगातलं सर्वात मोठं स्वायत्त बेट आहे. ट्रम्प जसेही अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची शपथ घेतील त्यावेळेला ते कायदेशीर पद्धतीनं डेन्मार्कशी GreenLand खरेदीसाठी चर्चा करण्याचीही शक्यता आहे. GreenLand नेमका कसा आहे ते आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. GreenLand हा डेन्मार्कचा भाग आहे, उत्तर अमेरिका खंडाचा भाग आहे. भौगोलिकदृष्ट्या तो युरोपात येतो. GreenLand हा स्वायत्त, त्यामुळे डेन्मार्ककडे फक्त परराष्ट्र, सुरक्षा आणि आर्थिक अधिकार आहेत. क्षेत्रफळाच्या दृष्टीनं GreenLand हे जगातलं सगळ्यात मोठं बेट आहे. तर जगातल्या सर्वाधिक विरळ लोकसंख्या असलेला हा देश म्हणूनही त्याची ओळख आहे. ग्रीनलँडची लोकसंख्या अवघी सत्तावन्न हजार आहे. अर्धे अधिक लोक हे राजधानी नूकमध्ये राहतात. त्यामुळे GreenLand हा विकत घेण्यासाठी आता अमेरिकेच्या सुरू असलेल्या हालचाली अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत.